संत शिरोमणी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी संजीवन सोहळ्यानिमित्त तळोजा परिसरातून आळंदीच्या दिशेने निघालेल्या प्रांत स्मरणीय श्री सद्गुरू वामनबाबा महाराज पायी दिंडी सोहळ्याला मोठ्या भक्तिभावात रविवारी 9 नोव्हेंबरपासून सुरुवात झाली. वारकरी संप्रदायाच्या आध्यात्मिक परंपरेला उजाळा देणाऱ्या या दिंडीमध्ये आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे नेते निर्दोष केणी यांनी प्रमुख उपस्थिती लावून मानाचा सहभाग नोंदवला. तळोजा मजकूर येथून सकाळी मंगल वातावरणात दिंडीच्या प्रस्थानाचा शुभारंभ झाला. भगवे पताकेत टाळ मृदुंगाचा निनाद आणि ज्ञानोबा माऊलीच्या जयघोषात वारकऱ्यांचा विशाल लोट आळंदीच्या पदस्पर्शासाठी पायी मार्गक्रमण करत होता. संतांचा संदेश, अभंग गायन, नामस्मरण आणि शिस्तबद्ध संचलन यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. या पवित्र दिंडीला आमदार प्रशांत ठाकूर यांनी स्वतः पालखी खांद्यावर उचलून मान दिला. वारकऱ्यांसोबत पायी काही अंतर चालत त्यांनी संत परंपरेची आध्यात्मिकता अनुभवली. तळोजा मजकूर ते आळंदी ही पायी वारी म्हणजे भक्ती, संयम आणि एकतेचा प्रवास आहे. 17 नोव्हेंबरला यांची सांगता आळंदीमध्ये होईल. नेते निर्दोष केणी यांनीही भाविकांसोबत चालत दिंडीमध्ये भक्तिभावाने सहभाग घेतला. टाळकरी, विणेकरी, मृदुंगवादक आणि वारकरी बांधवांच्या जय जय राम कृष्ण हरी या अखंड निनादात दिंडीचे वातावरण अधिकच मंगलमय झाले होते.